ओ सजनी रे, कैसे कटे दिन रात.
काय मला अभ्यास करत?
गो शितल्या, तुझा बरा गो. तू एवढा बिंदास कसा गो? माका बापसान सांगला ना, तू नपास झालोस ते चार म्हशी घेऊन देतलय म्हणा. आणि तू बघ एकदम बिंदास. गो शितल्या, तू अभ्यास कित्याक नाही करीत?
मॅड झाला काय? पास झालाय तर परत 13वी, 14वी, 15वी आणि मग नोकरीवाला नवरो मरोता.
हा मग चांगला हा ना.
काय चांगला? नोकरी 12 तास आणि पगार 25,000. मग मुंबई पुण्यासारख्या शहरात रवाक जावा, थंय भाड्यान फ्लॅट घेवा आणि अर्धो पगार त्याच्यात घाला. स्वतःचं घर व्हया म्हणून कर्ज काढा आणि पुढची 15-20 वर्ष त्या कर्जाची परतफेड करा. म्हणजे काटकसरीन संसार करा. आणि सणांका सुट्टी ना मे महिन्यात. आणि सगळ्यात भेसळ म्हणजे आजारांका आमंत्रण. अरे या सेंद्रियाच्या नावाखाली 3-4 पटीन माय झयांका खाण्याक पैसे घाला. एवढा सगळा करून शेवटी नोकरी करणार नोकर असणार आहे. बघ बाबा, हिशोब लाव मग समजात तुका. पण नापास झालंय तर शेतकरी नवरो गावात. बस कष्ट असत, पण तो खरो मालक आणि मी त्याची मालकीण. चार पैसे कमी कमवू पण कसलो टॅक्स नाही आणि सगळे सण मजेत, सगळं नैसर्गिक. अरे सेंद्रिय पिकवणार आणि सेंद्रियच खाणार म्हणजे आजाराचं टेन्शन नाही आणि 24 तास नवरो सोबत राहतलो. आणि काय होय आयुष्यात? हा.
मरांदे, मी पण नापासच होत आहे.
चल, पाऊस वाट बघता, घरात जा.
गो शितल्या, लगीन करशी माझ्याशी?
चालत, तुझ्या चार म्हशींचा दूध मी काढीन.